लक्ष्मी प्राप्तीचे गुप्त उपाय एकदा आजमावून बघाच, लक्ष्मी धावत येईल घरी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लक्ष्मी ही कष्टसाध्य असते हे तर खरेच, पण तिचे आगमन आपल्या घरात झाल्यावर तिने घरात दीर्घकाळ स्थिर राहण्यासाठी, तिने आपल्या घरी कायम निवास करावा यासाठी काही उपाय आणि काही नियम जर का आपण पाळले, काही उपाय केले तर चंचल लक्ष्मी घरात कायमची स्थिर राहील. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केरात टाकले जात नाही. पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते. त्या घरात लक्ष्मी सतत कायम निवास करते. पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असेल तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो, अशा घरांमध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते, तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. श्री लक्ष्मीची 8 रूपे, लक्ष्मीची 8 रूपे असल्याचे सांगितले जाते. ही 8 रूपे पुढील प्रमाणे आहेत. श्री लक्ष्मीची 8 रूपे असल्याचे सांगितले जाते. 1 धनलक्ष्मी, 2 धान्यलक्ष्मी, 3 धैर्यलक्ष्मी, 4 शौर्यलक्ष्मी, 5 कीर्तिलक्ष्मी, 6 विजयलक्ष्मी, 7 विद्यालक्ष्मी, 8 राज्यलक्ष्मी. ही आहेत लक्ष्मीची 8 रूपे. धनवृद्धीसाठी उपाय. 1. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करावी. 2. रोज महालक्ष्मी मंत्राचा ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जपावा. 3. दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तसबीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल.
4. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी 11 रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. 5. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे 2 दाणे टाकून 11 तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. 6. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये 5 गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत. व्यवसायात उन्नती होते. 7. बुधवारी स्नान करून 108 वेळा हा मंत्र म्हणावा. त्यायोगे व्यवसायात लाभ होतील. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 8. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवण्याने लक्ष्मी चालत येते. 9. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे. त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरते. 10. पैसे घेताना नेहमी उजव्या हाताने देण्यास सांगून आपणही उजव्या हातानेच घ्यावेत. पैसे मोजताना नोटांना थुंकी लावून मोजू नये. लक्ष्मीचा अपमान होऊन ती रुसते. पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून उलटू नयेत. ते अशुभ असते. 11. रविवारी हातापायाची नखे कधीही कापू नयेत वा घरात सांडू नयेत. त्याने दारिद्र्य येते. नखे मंगळवारीच कापावीत. कापलेली नखे एका पुडीत बांधून कुत्रे जाणार नाहीत अशा ठिकाणी टाकावीत. लक्ष्मी स्थिर राहते. 12. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी रोज किमान 108 वेळा करावा व घरातील कोणाही एका व्यक्तीने रोज 1000 वेळा जप करावा. याने धनलाभ होतो. 13. व्यापारवृद्धी यंत्र कमलबीज माळेवर ठेवून त्याची पूजा केली तर व्यापार वाढतो. 14. लक्ष्मीप्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना अनुभव आला आहे. 15. आर्थिक व्यवहाराची कागदपत्रे, वह्या, खतावणी इत्यादींवर अष्टगंधाने श्री किंवा शुभलाभ असे लिहावे. आर्थिक व्यवहारात यश मिळेल. 16. हातात रोख रक्कम पडली की ती घरी आणून देवापुढे या उपायाने लक्ष्मी घरात स्थिर होईल आणि आर्थिक चणचण भासणार नाही.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.